बघा आता आपण इथे आहे ना गळ्यांचे प्रकार बघणार आहोत, म्हणजे बॅक साईडचे गळे. तर त्यासाठी एक आपण बॅक साईडचं पॅटर्न काढून घेऊया. पूर्ण उंची आहे 14 प्लस 1 इंच 15, 15वरती अशी लाईन आखायची, म्हणजे फक्त आपण इथे बॅक साईड काढून घेतोय. त्यावरती आता आपल्याला लाईन आखायची. शोल्डर आहे, शोल्डर किती आहे तुमचं? 5.25 ना, 5.25, गळा रुंदी 2, मुंडा 5.5, छाती गडी आहे 8.5ची, तर 8.5 वरती एक मार्किंग, त्याच्या पुढं 2 इंच शिलाई मार्जिन, पाठीमागचा मुंडा.
5.25 आहे.
आता गळा किती? 9 इंच प्लस अर्धा इंच ना, 9.5, ठीक आहे, 9.5 घेऊया.
हो हो. 9 आहे.
आता खाली तुम्ही थोडंसं वाढवू शकता, म्हणजे इथं 2 घेतले तर इथं 2.5 वगैरे घेऊ शकता, तुम्हाला जर खाली ब्रॉड हवं असेल.
हं, हं.
बघा आता आपण इथे ना गळ्याचाच प्रकार, गोल गळ्याचा प्रकार बघणार आहे, पण गोल गळ्याच्या प्रकारामध्ये पण आहे ना 3 प्रकार येतात. एक अंडाकृती, एक अंडाकृती म्हणजे बघा असं 1.5 वर मार्किंग करायचं आणि इथूनच आकार जोडायचा. हे बघा हा म्हणजे हा हा DPU सारखा, म्हणजे ज्यांना असं अजिबात पसरट नकोय पण खोल
DPU सारखं.
हं, हं, हं.
पाहिजे तर त्यांना असा आकार द्यायचा. त्याच्यानंतर आपला जो नॉर्मल आहे तो एक वर मार्किंग करायची आणि इथं जुळवायचा, नेहमी काढतो ते, म्हणजे हाच योग्य आहे नाही का नॉर्मल ब्लाऊजचा.
जे नेहमी काढतो आपण.
आणि अजून कस्टमरला जर म्हणजे ब्रॉड हवा असेल तर थोडंसं बघा इथून बाहेर जायचं
अर्धा इंच.
आणि इथून असं जुळवून घ्यायचं. हा फक्त खाली ब्रॉड झाला पाहिजे. हे गोल गळ्यामध्येच 3 प्रकार झाले, बरोबर. आता आपण ते कट करून बघूया कसे दिसतात, एक एक कट करून. बघा काही काही कस्टमरला कसं नॉर्मल गळा पाहिजे असतो, काही काहींना अगदी निमुळता पाहिजे असतो, म्हणजे जास्त रुंद नको असतो. जास्त रुंद नको असेल तर हा घ्यायचा नॉर्मलला हा, आणि थोडंसं जास्त पसरटवाल्यांना हा बाहेरचा. आता आपण हा अंडाकृती आहे तो कट करून बघूया.
मग हा असा दिसणार, असा होणार, म्हणजे अगदी निमुळता होतो. त्याच्यानंतर नॉर्मल, हा झाला नॉर्मल. हाच चालतो जास्त. त्याच्यानंतर खाली रुंद पसरट खालच्या बाजूने. हा बघा फक्त खाली रुंद झालाय, वर तेवढाच राहिलेला आहे. तुम्ही जर वरपर्यंत हा त्यांना चालतो हा.
ज्यांची पाठ एकदम ब्रॉड असेल त्यांना ठीक आहे.
ठीक आहे, हा झाला गोल गळा. चला घ्या आता तो पानच पण नको करू. हा. आता बघा इथे पंचकोनी गळा टाकायचा आहे. आता इथं 2 आहे ना, तर खाली थोडा अडीच घ्यायचा. आणि बघा इथं गळ्याच्या बाहेर अर्धा इंच जायचंय आणि परत हा इकडे जुळवायचा आहे. हा झाला पंचकोनी.
त्या पॉईंटमधूनच जोडायचं का ते?
हा पॉइंटमधूनच जुळवायचा आहे. आता हा नॉर्मल पंचकोनी झाला आणि राऊंडचा पंचकोनी कसा, तर बघा हे बघा असं थोडंसं राऊंड शेप द्यायचा, हे असा. या गळ्याला कॅनव्हास टाकायची गरज असते. हा जर असेल तर फक्त पलटी केला तरी चालतो, परंतु हे राऊंड शेप आला की त्याला कॅनव्हासची गरज लागते.
तुम्हाला कुठला कापायचा आता?
तुम्हाला राऊंड हवाय की
हाच कापा, राऊंडवालाच कापा.
अगोदर आपण राऊंडवाला कट करून बघूया कसा दिसतोय आणि मग नंतर
नाही? त्यांना कोणतं ठेवायचं त्याच्यानुसार आहे ना त्यांना.
त्या प्रॅक्टिस करतील ना नंतर.
नाही, माझं मी करून घेईल, येतं ते मग तेवढं मला.
हां हां चालेल, मग करू ना, दोन्ही बघाय भेटतील म्हणजे कसे
<laughs> हां हां, करा करा, चालेल चालेल, करा करा.
तो अर्धा इंच अंदाजे घेतलेला आहे ना ताई बाहेर?
हो, अर्धा इंच अंदाजे.
त्याला असं काही हे नाही.
म्हणजे कसं शेप कसं येईल तसं त्याच्यावर.
आपल्या डोळ्यांना कसं छान दिसलं पाहिजे असं, त्याला काही हे नाही आहे जास्त.
तो गळा आपण आपल्या इच्छेनुसार करू शकतो.
हे बघा, हा पंचकोनी राऊंड शेपमध्ये पंचकोनी आणि आता हा सरळमध्ये.
हा राऊंड.
हा पंचकोनी. तर हा झाला पंचकोनी गळा, सेकंड नंबर. बघू आता पानगळा.
ब्रॉडच ठेवा.
इथं वाढवलंय ना तुम्ही खाली?
2.5 आणि 3 ठेवलंय.
ठीक आहे मग, म्हणजे इथल्यापेक्षा अर्धा इंच वाढवून घ्यायचं ब्रॉड हवा असेल तर.
2.5 आणि 3.
हां,
वरचा शोल्डरचा अडीच आहे ना.
त्यांनी शोल्डर मोठं आहे ना.
हे बघा आता पानमध्ये ना असं तुम्हाला जेवढा राऊंड पाहिजे ना तेवढा घ्यायचा, असं थोडंसं बाहेर यायचं
तुमचे कितीच्या घडीच आहे ते? कितीच्या घडीच आहे?
घडी म्हणजे
आणि परत इकडं जुळवून घ्यायचं.
9.5, 10 असं.
10.
इकडं बघा कसं घेतलं. इथं पानाचा आकार आला पाहिजे आणि थोडंसं बाहेर जाऊन परत जुळवून घेतलं.
अर्धा इंच बाहेर
हां,
आणि अर्धा इंच खाली घेतलंय ना नोक यायला.
हा, हे बघ,
छान दिसतंय.
हा झाला पानगळा.
अशी
आता त्याच्यानंतर मटका. मटक्याला काय करायचं, इथं पण तसंच घेतलंय ना, अडीच आणि खाली
3
सगळेच तसे घेतलेत त्यांनी.
3. आता इथं वरती अर्धा इंच सोडून द्यायचं शिलाई मार्जिन आणि उरलेल्याचा मध्य करायचा.
4 4 भाग करायचे,
हा,
त्याचे अर्धे अर्धे.
त्याचे अर्धे करायचे परत. तुम्ही किती वेळा क्लास केला ताई तुम्ही ह्याच्या आधी, माझ्या अगोदर?
इथून नाही हो, क्लास नाही केला मी. 15 दिवस एका गुजरातीकडे शिकले.
ह्याच्या आधी? हा का, प्रायव्हेटमध्ये शिकले का?
अशीच ओळख होती ना म्हणून. पण मला काय हे आवडतं ना, त्यामुळे खूप इंटरेस्टनी करते मी.
हा, इंटरेस्ट असलाच पाहिजे तरच ते.
आता घरी जाऊन पण मी फटाफटा कामावरून मशीनवर बसायची घाई असते.
हे बघा, हा पॉइंट, हा पॉइंट आणि परत हा पॉइंट घेऊन इथं अर्ध्या ह्याच्याला मिळवायचा.
इकडं अर्धा इंच आत घेतलं आणि इकडे बाहेर घेतलेलं मॅडम.
हां, खालच्या बाजूला बाहेर घ्यायचं,
अर्धा बाहेर अर्धा आतमध्ये.
वरच्या बाजूला आत
वरच्या बाजूला आत घ्यायचं आणि इथे नॉट येणार.
अच्छा.
फक्त पॉइंटच जोडायची, शेप येतो आपोआप.
हां, अगदी परफेक्ट म्हणजे सेप येतो असे हे वापरले तर तुम्ही.
हे स्ट्रीप ह्या शोल्डरच्या इकडून
हां,
सोपं पडतं.
अर्धा, त्याच्यात मग अर्धे अर्धे असे चार भाग होतात ना मॅडम?
हे बघा, जेवढा पण तुमचा गळा आहे ना त्याच्यामध्ये हे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आणि उरलेल्याचा मध्य करायचा.
हो, उंच. हां हां. शिलाई. हां.
आता उरलेल्याचा हा मध्य आला,
अच्छा. हां.
परत
परत
आणि मध्याचा परत.
मध्य.
याचा मध्य परत केला आणि याचा मध्य परत केला, म्हणजे त्या गळ्याचे 4 भाग केले आणि खालचा जो भाग आहे तिथं बाहेर गेलोय आणि वरचा जो भाग आहे तिथं आतमध्ये आलोय गळ्याच्या, आणि असे फक्त आपण जुळवून घेतले सेप.
हां. अच्छा. हां. आतमध्ये. हं.
सोपं आहे, एकदा दोनदा तुम्ही प्रॅक्टिस करा.
प्रॉपर क्लास म्हणजे मी आत्ताच आले इथं, हेच नाहीतर क्लास नाही केला.
हां, हे बघा,
छान.
हा चौथा आहे ना मटका गळा.
हं.
मटका गळा एक नंबरला
मटका गळा 1 नंबर.
आहे. चिटी आहे,
ठेवा. आता इथे मटका गळा 2 टाकूया लगेच. काय झालं? आता बघा, हा दुसरा आहे ना, गळ्याच्या बाहेर जायचं, गळ्याच्या बाहेर,
पायाखाली.
आणि हे असं जुळवून घ्यायचं. हा मटका गळा 2.
म्हणजे आतमध्ये यायचंच नाही ते.
म्हणजे वरचा आकार नाहीये आणि इथं टोक येतोय.
हं, हं.
फ्लॉवर पॉट टाईप आहे.
हां.
कितवा आहे हा नंबर? 5वा.
मटका टू आहे.
पाचवा आहे.
पाचवाच आहे.
हा पण गळा खूप छान दिसतो. लेस लावायची आणि लटकन करायचं, खूप छान होऊन जातं.
ह्याच्यापेक्षा हा बेटर दिसतो.
हे बघ.
ह्यापेक्षा हा बेटर दिसतोय है ना, ह्याच्यापेक्षा तर.
छान दिसतो. हा माझा मटका शिवून झालाय, तो मटका शिवते आता.
हा, आता हा शिवून घ्या. हा, आता फी राहिलाय ना, फी कोणाचं तुमचं चालेल केलं तर?
हो हो.
तो तुमचा आधीचाच ठेवा ना शेप याच्यावर.
हा, तसंच करायचं.
तिथे.
हे तुमचं बचत.
तर असा स्ट्रेट येणार. हे बघा, असं फक्त अशी लाईन घ्यायची.
पण हे ना खूप पाठीला हे होतं, थोडस असं बाहेर काढलं ना ठीक होतं मग ते.
हा, जुळका वाटतो ना तर.
हा हा, हलका असं बाहेर काढायचं.
आणि दुसरा मग थोडासा असा हा बाहेर काढायचा. आपण दोन्ही शेप बघूया.
ज्यांची शोल्डर एकदम छोटी आहे ना त्यांना ते पहिला ठीक आहे.
त्यांना चालतं.
करा ना बंद.
आता कट करून बघूया. हे बघा, आता आपण पहिल्यांदा पहिला शेप बघूया कसा दिसतो तो. हा जर शेप घेतला ना तुम्ही तर
असं कुठं
हे बघा, हे हा शक्यतो ड्रेससाठी छान दिसतो, ड्रेससाठी.
हम्म, हम्म.
आणि कॉलरसाठी.
पण असा जर शेप घेतला एवढा कमी तर मग हे शोल्डर जास्त घ्यायचं.
पीठ में टाईट होत आहे.
मग तुम्हाला जर हाच गळा हवा असेल बोटनेक सारखा जेवढा आहे तेवढा फक्त निम्मा करायचा.
हा, बोटनेक सारखं घ्यायचं.
आणि दुसरा मग
शक्यतो हाच ठेवतात वी सगळे.
हो हो हा
आता आमच्या आईचा शिवला ना मी असाच वी करून शिवला.
हा बी
हा परफेक्ट बसतो.
हा प्लस गळा सहावा फी गळा. ठीक आहे. अजून एक करायचा होता पण पेपर नाही आहे ना आपल्याकडे.
साधा पेपर आहे.
नाही, कार्डबोर्ड नाही आहे.
हा साधा घ्या. आता इथं सातवा गळा गोल सेप गळा तो कसा करायचा बघा. आता हा गळा टाकलेला आहे आणि वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून दिलेले आणि इथे आपल्याला या बांगडीने आकार द्यायचा आहे. हे बघा, आता ही बांगडी फुल अशी एवढी नाही घ्यायची, थोडीशी म्हणजे अशी नाही का, थोडासा असा चंद्रकोर आकार आला पाहिजे असं घ्यायचं.
अर्ध्याचा अर्धा.
हां, अर्धेच्या अर्धा.
नाही म्हणजे बॅक साईडला. ठीक आहे.
आणि खाली परत हे असं. याला आहे ना, या गळ्याला मात्र कॅनव्हास टाकणं खूप गरजेचं आहे. कॅनव्हास शिवाय हे बसतच नाही अजिबात. आता आपण हा कट करून घेऊया. डबल कॅनव्हास टाका याच्यामध्ये. सिंगल कॅनव्हास टाकून पण हे गोल छोटे आहेत ना, व्यवस्थित येत नाही. डबल लेअर कॅनव्हास टाकायचं.
खालचं जर थोडंसं असं ब्रॉड केलं तर चालेल ना?
चालेल ना? हो, मग तो गळा रुंद घ्यायचा थोडासा. हा झाला गोल राऊंड शेप. परत एकदा आपण बघू कोणते कोणते गळे झाले ते. हा गोल गळा, यामध्ये 3 प्रकार सांगितले. त्याच्यानंतर हा पंचकोनी गळा, हा यामध्ये पण 2 सांगितले. राऊंड शेपमध्ये एक आणि असा स्ट्रेटमध्ये एक, अशा प्रकारे 2 पंचकोनी गळे सांगितले. त्याच्यानंतर हा पानगळा, त्याच्यानंतर हा मटका गळा, मटका गळा 1, हा मटका गळा 2. त्याच्यानंतर फीमध्ये पण आपण 2 प्रकार पाहिले. त्याच्यानंतर हा गोल शेप गळा, म्हणजे गोल राऊंड आहे तिथं म्हणून गोल शेप. ठीक आहे.